ऑपरेशन प्रहार अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखा पथकाची अकोट फाईल हद्दीतील परदेशीपुरा येथे अवैध गावठी दारूवर रेड करून किंमत त्रेसष्ट हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल नाश. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पच्चीस रोजी पथकासह खाजगी वाहनाने पोलीस स्टेशन अकोट फाईल हद्दीतील परदेशीपुरा येथे पंचासमक्ष गावठी हातभट्टी दारू रेड केली असता आरोपी नामे सनील सुशील बैराशी, वय बत्तीस वर्ष, राहणार लाडीस फाईल, परदेशीपुरा, अकोट फाईल, अकोला हा त्याचे राहत्या घरी गावठी हातभट्टी दारू गाळताना मिळून आला. त्याचे ताब्यातून दोनशे लिटर गावठी दारू प्रति लिटर शंभर रुपये प्रमाणे वीस हजार रुपयाचा व प्लास्टिक ड्रममध्ये चारशे लिटर मोहा सडवा किंमत चाळीस हजार रुपये व गॅस शेगडी किंमत पस्तीसशे व स्टील बाबरी किंमत दोनशे असा एकूण त्रेसष्ट हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी पोलीस विरुद्ध पोलीस स्टेशन अकोट फाईल येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अश्विन चांडक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी बी चंद्रकांत रेड्डी, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री शंकर शेळके यांच्यासह मार्गदर्शनात A P I Gopal Dhole, P S I Gopal Jadhav, G P S I Dasharath Borkar, head constable Abdul Majeed, head constable Wasimuddin, head constable Ejaz Ahmad, Kishor Sonone, head constable Prashant Kamalakar, police constable Ansar, police constable Swapnil Khedkar, Amol Dipke, Ashok Sonone, Kashid, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी केली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.